कॉपी करावी का? एक्झाम हॉलमध्ये बसलोय, परीक्षा देतोय तर नक्कीच नाही. पण उपवासाचा बटाट्याचा किस करायचा आहे, परफेक्ट असा टेक्स्चरवाला करायचा आहे, सुट्टा सुट्टा आणि मोकळा मोकळा असा करायचा आहे, फ्लेवरफुल पण करायचा आहे, तर माझ्या या रेसिपीची कॉपी केलीच पाहिजे. आणि ही रेसिपी आहे तशी कॉपी पेस्ट केली ना तर तुमची रेसिपी, बटाट्याच्या किसची रेसिपी कधीच चुकणार नाही. चला तर मग बनवूयात उपवासाची सेकंड फेवरेट रेसिपी, अर्थात फर्स्ट फेवरेट ऑलवेज साबुदाण्याची खिचडी, तर सेकंड फेवरेट अशी रेसिपी, झटकेपट होणारा फ्लेवरफुल असा सुपर टेस्टी बटाट्याचा किस. चला तर मग रेसिपीची सुरुवात करू. तर welcome back to my channel food stories by Pallavi Kaushik. एका मोकळ्या तोंडाच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे पाणी, यामध्ये घालूया मीठ. आता हे भांडं बाजूला ठेवू आपण. बटाटे छान धुवून घेतलेत मी. आता एक घेतली आहे परात, त्यात प्लेस करूया किसणी. ही व्यवस्थित मोठ्या तोंडाची किसणी आहे, छोट्या तोंडाची किसणी घेऊ नका जी आपण चीज करता किंवा आल्याकरता वापरतो, नाहीतर बटाट्याचा किस्सा गोळा होईल. आता बटाटे आपण यावरती किसून घेऊ. आपण सालासकटच बटाटा इथे किसतोय. बटाटा किसून झाला की इमिजिएटली आपल्याला ह्या पाण्यामध्ये टाकायचा आहे, नाहीतर बटाटा ऑक्सिडाईज होतो, काळा पडतो. अशा पद्धतीने आपण सगळाच बटाटा मिठाच्या पाण्यामध्ये टाकला आहे. तर आपण दोन ते तीन वेळेला हे मिठाचं पाणी उपसून घेऊ, साध्या पाण्याने व्यवस्थित धुवून घेऊ हा बटाटा. एकदा पाणी आपण उपसून घेतलंय, परत दुसरं पाणी आपण ॲड केलंय आणि बटाटा असा छान पद्धतीने चोळून चोळून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यातलं सगळं जे स्टार्च आहे ते निघून येईल. बटाटा नीट चोळून झाला, आपल्याला व्यवस्थित क्लीन करून झाला की हे पाणी सगळं आपण उपसून टाकू. बटाटा एकदम ड्राय करूया. कमीत कमी दोन ते तीन वेळेला व्यवस्थित बटाटा मी हा धुवून घेतला आहे, ड्रेन पण आता केलेला आहे. आणि ही जी स्टेप आहे दोन तीन वेळेला बटाटा व्यवस्थित धुवून घेण्याची, ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, तर ही शक्यतो तुम्ही स्किप करू नका. व्यवस्थित दोन ते तीन वेळेला बटाटा धुतल्यावरती त्यातलं जे स्टार्च असतं ते निघून जातं आणि आपल्याला बटाट्याचा किस आहे ना तो नंतर असा छान मोकळा मोकळा मिळतो. आता छान एका कॉटनच्या कपड्यावरती आपण हा जो किस आहे तो असा ठेवूया, पसरवून घ्यायचा आहे व्यवस्थित.
बटाट्यामध्ये अजूनही पाणी असेल तर ते हाताने पिळून बटाटा व्यवस्थित कोरडा पण करा तुम्ही. थोडक्यात काय, हा जो बटाटा आहे आपण किसलेला त्याच्यामध्ये पाण्याचा जो अंश आहे तो कमीत कमी हवा. एक दुसरं पण आपण कापड टाकूया ह्यावरती आणि जेवढं तुम्हाला ड्राय किस करता येईल तेवढा किस ड्राय करून घ्या. एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये घालूया तूप. तूप थोडं तापलं की यामध्ये घालूया जिरे आणि यामध्ये मस्तपैकी घालूया हिरवी मिरची. मिरची व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मिरचीचा फ्लेवर यामध्ये प्रचंड इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे हिरवी मिरची ही मस्ट आहे यामध्ये. मिरचीचा फ्लेवर असा छानपैकी तुपामध्ये उतरला ना तेव्हाच आपल्याला बटाटा टाकायचा आहे त्यामध्ये. आता घालूया मगाशी किसलेला बटाटा. व्यवस्थित परतून घेऊ. तूप आणि मिरची अशी छानपैकी बटाट्याला लागली पाहिजे. घालूयात मीठ, चिमूटभर अशी साखर, परतून घेऊ. आता झाकण ठेवूया अंदाजे तीस सेकंड्स. झाकण काढूयात, मिक्स करून घेऊया. बटाट्याला ना थोडंसं पाणी सुटेल. परतून घेऊन बटाटा थोडा कोरडा करू, ओलसरपणा कमी करूयात. घालूयात खमंग असा दाण्याचं कूट, मिक्स करून घेऊ. झाकण ठेवू अगदी पाच सेकंद. पिळूया थोडंसं लिंबू, घालूयात कोथिंबीर आणि मस्तपैकी असा गरमागरम बटाट्याचा किस तयार आहे, रेडी टू सर्व. एन्जॉय. आज आपण बघितला उपवासाचा बटाट्याचा किस. श्रावण चालू आहे, त्यानंतर नवरात्र पण येणार आहे, तर ह्या सगळ्या उपवासाच्या दिवसांमध्ये हा पदार्थ तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. जर तुम्हाला रेसिपी रिलेटेड अजून काही इन्फॉर्मेशन हवी असेल, तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही मला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता माझ्या ईमेल I डीवरती, जो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. चला तर मग भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. Till then बाय.